टोमॅटो, गाजर याची आपण प्युरी बनवून घेत आहोत. हे वाटून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो आणि गाजर वाटून घेतले. त्यामध्येच आपण 2 कांदे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं घेतलेलं आहे आणि आपण हे सुद्धा वाटून घेणार आहोत.
आपण इथे 2 वाटा भाजणी घेतलेली आहे. ही थालीपीठाची भाजणी आहे. याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर 1 चमचा, अर्धा चमचा हळद, जिरं. आपण इथे मेथी घेतलेली आहे चिरून धुवून. इथे कांदा पात आहे, कोथिंबीर आहे. आता सीझनमध्ये छान भाज्या येत आहेत म्हणून मी याच्यामध्ये मेथी आणि कांदापात घेतले. ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आपण यामध्ये हे वाटलेलं वाटण घेतलेलं आहे. यामध्ये टोमॅटो, गाजर, कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची असं सर्व आहे. तसंच आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालत आहोत. थोडीशी आपण तशी साखर पण टाकून घेऊया यामध्ये. आपण यामध्ये थोडी साखर घालतो आहे, 1 चमचा. त्यामुळे आपल्या पदार्थाची चव वाढेल. ही टीप आहे. आपण हे सर्व एकत्र छान मिक्स करून घेऊया. आता छान थंडी आहे तर भाज्या खूप छान येत आहेत. थालपीठाची भाजणी पण पौष्टिक आहे. तसंच मेथी, कांदापात, कोथिंबीर भरपूर आहे म्हणून कोथिंबीरचा भरपूर वापर केला आहे. असं आपण मिक्स भाज्यांचं आपण थालीपीठ करत आहोत. मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या आपण याच्यामध्ये वाटून किंवा कापून घालू शकतो. आणि आता याच्यामध्ये आपल्याला काही पाणी टाकावं लागणार नाही, कारण या भाज्यांच्या ओलाव्यातच ही कणिक आपण छान एकत्र भिजवून घेऊया. भिजवून घेतलेला आहे. याचा एक गोळा घेऊया. आपण जसं थालीपीठ करताना पीठ भिजवतो तसं भिजवलेलं आहे. एक कॉटनचा ओला कपडा करून घेतला आहे आणि त्याच्यावर आपण आता हे थालीपीठ नेहमीप्रमाणे थापतो तसं थापून घेऊया. छान पातळ असं थालीपीठ थापून घेऊया. छान असं पातळ थापून घेतलं आहे आणि मध्ये मध्ये असे होल केले. असे होल करण्याचं कारण यामध्ये आपल्याला नंतर तेल घालता येतं आणि त्यामुळे आपलं थालीपीठ खरपूस होतं. ही एक नवीन टीप. आपण गरम तव्यावर प्रथम तेल घालून घेतलेलं आहे. तवा छान तापलेला आहे. आता आपण गॅस थोडा बारीक करू. आपण तव्यावर थालीपीठ टाकलेलं आहे. आता छान आपण झाकण ठेवून वाफ काढूया. गॅस बारीक आहे. आपण झाकण काढूया, त्यावर तेल घालून घेऊया. तेल घातलेलं आहे आणि आपण आता दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घेऊया. छान मंद गॅसवर असं खरपूस भाजलं गेलेलं आहे.
आपण हे छान भाजून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने पण आपण छान असं भाजून घेऊया. आता थोडासा गॅस मोठा करूया, कारण आपलं एक साईड अजून खरपूस छान व्हायची आहे. यावेळेला आपण गॅस मोठा करूया. दह्यासोबत हे आपण छान सर्व केलेलं आहे. अशा प्रकारे मिक्स भाज्यांचं थालीपीठ थंडीच्या सीझनमध्ये खूप सुंदर आणि पौष्टिक आहे. नक्की करा. कसं झालं ते मला कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान नवीन रेसिपी पाहायला मिळतील. धन्यवाद.